नमस्कार मित्रांनो, मराठा आरक्षण सक्सेस झालंय आणि आता त्याचे GR पण निघालेत, पण याच्यामधला जो सगेसोयरे होता त्या शब्दाविषयी आपण थोडक्यात जाणून घेऊया. नमस्कार, मी सचिन परत एकदा तुमचं स्वागत करतो. चॅनलवर नवीन असाल मित्रांनो तर लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करत जा. राज्य सरकारने जरांगे यांच्या सर्वच प्रमुख मागण्यांना मान्य केल्या आहेत. यासंबंधीचा सुधारित GR देखील राज्य सरकारने सरकारच्या वतीने मनोज जरांगे पाटील यांना सुपूर्द करण्यात आला आहे. राज्य सरकार आणि मनोज जरांगे यांच्यामध्ये सगेसोयरे या शब्दावरून जी चर्चा सुरू होती, अखेर या शब्दाचा समावेश देखील या GR मध्ये करण्यात आलेला आहे. ज्या मराठा बांधवांच्या कुणबी नोंदी सापडल्या आहेत, याच नोंदींच्या आधारानुसार त्यांच्या गणगोणातील सर्व सगळ्या सोयऱ्यांना वरील बांधवांच्या नोंदींच्या आधारे घेऊनच सर्व सगळ्या सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. सरकारने जारी केलेल्या GR मध्ये सगेसोयरे शब्दाची व्याख्या करण्यात आली आहे. GR नुसार अर्जदाराचे वडील, आजोबा, पंजोबा व त्यापूर्वीच्या पिढ्यांमधील जातीमधील झालेल्या लग्न नातेसंबंधातून पूर्वी निर्माण झालेले नातेवाईक हे सगेसोयरे असतील. तसेच यामध्ये सजातीय विवाहातून जे नातेसंबंध तयार झाले आहेत त्यांचा समावेश असेल असा स्पष्ट उल्लेख या GR मध्ये करण्यात आलेला आहे. कुणबी नोंद मिळालेल्या नागरिकांच्या रक्ता नात्यातील काका, पुतणे, भाव, भावकीतील असा नातेवाईक तथा पितृसत्ताक पद्धतीतील नातेवाईक असे अर्जदाराने शपथपत्र पुरावा म्हणून उपलब्ध करून दिल्यास तथा गृह चौकशी करून नोंद मिळालेल्या त्यांच्या रक्ताच्या सगळ्या सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र तपासणी करून तात्काळ देण्यात येणार आहे. तसेच कुणबी जातीच्या नोंद मिळालेल्या नागरिकांच्या रक्त नातेसंबंधातील पुरावा आढळल्यास नोंद मिळालेल्या नागरिकांच्या रक्त नातेसंबंधातील सदस्यांचे शपथपत्र महाराष्ट्र अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती व इतर मागासवर्ग व विशेष मागासवर्ग म्हणजेच जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्यांच्या पडताळणीचे विनिमय नियम 2012 नुसार घेऊन त्यांनाही तपासून तात्काळ कुणबी जात प्रमाणपत्र हे देण्यात येणार आहे. मराठा समाजात परंपरेनुसार गणगोणातील लग्नांच्या सोयरीक होतात हे सर्व सगेसोयरे. मात्र सगेसोयरे यांचा सर्वसाधारणपणे अर्थ पितृसत्ताक पद्धतीने नातेवाईक असा घेतला जाईल तथा लग्नाच्या ज्या सोयरीक होतात त्या गणगोणात आहेत किंवा सजातीय आहेत त्यांचा पुरावा उपलब्ध करून दिल्यास गृह चौकशी करून त्यांनाही कुणबी प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. तुमचे लग्नाचे नातेसंबंध असतील त्यांचेही पुरावे जर तुम्ही दिले तर तुम्हाला त्याच्यातनं ते मिळेल. आणि पितृसत्ताक म्हणजे जर तुमचं रक्ताचं नातं असेल तर तिथेही तुम्हाला तुमचे जात प्रमाणपत्र हे मिळू शकणार आहे. फक्त जे काही पुरावे असतील काकाचे, भावाचे, मामाचे, हे सगळे पुरावे तुम्हाला तिथे सबमिट करावे लागणार आहे. मित्रांनो, आनंदाची बातमी मराठा समाजासाठी. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच लाईक करत जा, शेअर करत जा, जसे जसं सबस्क्राईब करत जा, शेजारी घंटेचं बटन पण ऑन करत जा. धन्यवाद.